नमस्कार मैत्रिणींनो, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण मस्तपैकी वालाच्या दाण्यांची झणझणीत आणि चमचमीत अशी भाजी बनवणार आहोत. याआधी मी वालाच्या शेंगांची भाजीचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तिथे तुम्ही बघू शकतात. आज आपण मस्त ह्या वालाच्या दाण्यांची भाजी बनवणार आहोत. अगदी फ्रेश असे हे वालाचे दाणे आहेत. आजच मी शेंगा आणलेल्या होत्या वालाच्या आणि त्या स्वच्छ निवडून मग मस्त अशी भाजी बनवणार आहेत. तुम्ही देखील नक्कीच ही भाजी ट्राय करा, खूप छान लागते ही भाजी. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारच्या छान छान रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला जास्त वेळ वाया न घालवता आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, हे वालाचे दाणे आहेत. मी शेंगा स्वच्छ ह्या सोलून घेतलेल्या आहेत आणि दाणे देखील निवडून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. साधारण हे पाव किलो दाणे असतील. तर अशा पद्धतीने जर निवडून तुम्ही स्वच्छ करून ठेवले तर भाजी बनवायच्या वेळेला मग आपल्याला जास्त वेळ लागत नाही. तर इथे बघा, मी कढईमध्ये 2 चमचे तेल तापून घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे, कढीपत्ता मी इथे टाकलेला आहे. त्यानंतर जिरं इथे मी अर्धा चमचा टाकून घेतलेला आहे. जिरं तुम्ही इथे जास्त घाला, छान लागते मग भाजी. त्यानंतर बघा, इथे मी 2 मोठे कांदे आहेत, तर ते अगदी पातळ चिरून घेतलेले आहेत. आता ह्या तेलात घालून ते व्यवस्थित 3 ते 4 मिनिट आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आपल्याला हे जास्त लालसर असे करायचे नाही, हलके तांबूस रंगाचे होईपर्यंत ते आपल्याला तेलात परतून घ्यायचे आहेत. तर इथे बघा, कांदा आता परतून होत आहे, तोपर्यंत अजून त्यामध्ये मी आता 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं ठेचून घेतलेलं होतं, तर ते आता घालून घेतलेलं आहे. त्यानंतर 1 मिनिटभर आपल्याला हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं आलं आणि लसूण देखील छान असं भाजलं जातं त्यामध्ये. आता इथे बघा, कांदा आणि आलं लसूण भाजून झालेला आहे. आता इथे मी टोमॅटो, एक मोठा टोमॅटो घेतलेला होता, तर तो देखील अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही याची टोमॅटो प्युरी देखील वापरू शकतात किंवा मग अशा पद्धतीने तुम्ही बारीक चिरून घेऊ शकतात. टोमॅटो देखील 3 ते 4 मिनिट मी हे व्यवस्थित असे परतून घेणार आहे. बारीक चिरल्यामुळे ते टोमॅटो आहे तर तो पटकन शिजतो. आता इथे बघा, टोमॅटो देखील आपल्याला हा शिजून घेतलेला आहे मी. तर आता यामध्ये आपण सुके मसाले घालणार आहोत. त्यामध्ये मी आता हळद टाकून घेतलेली आहे आणि धनेपूड टाकले आहे. परत हे मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये आता दुसरे जे सुके मसाले आहेत ते घालणार आहोत. जास्त मसाले मी यात वापरलेले नाहीत.
आता बघा हे व्यवस्थित एक साधारण 1 मिनिट परतल्यानंतर त्यामध्ये मी आता कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तर तो मी अर्धा चमचा त्यावर थोडं अगदी थोडं म्हणजे 1 चमच्याला कमी असं टाकलेलं आहे, पाऊण चमचा. त्यानंतर त्यामध्ये मी एक मोठा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. इथे तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडर घेऊ शकतात किंवा तुम्ही जे नेहमीच्या वापरात तुमचं लाल तिखट असेल तर ते वापरू शकतात. हे आता व्यवस्थित असं मी परतून घेतलेलं आहे. आता हे बघा आपल्या मसाल्यांना छान असं तेल सुटलेलं आहे. आता हे मसाले आहेत तर ते अशा पद्धतीने बाजूला करून घ्यायचं आहे. आणि आता त्यामध्ये बघा मी इथे अगदी 1 ते 1.5 आपला पोहे खायचा चम्मच असतं तर तेवढं मी इथे गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि ते अगदी व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. इथे तुम्ही चण्याचं पीठ देखील टाकू शकतात, पण गव्हाचं पीठ टाकल्याने देखील छान अशी टेस्ट आणि टेक्स्चर देखील छान येतं याचं. तर आता हे भाजून झाल्यानंतर मसाल्यांमध्ये मी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आपल्याला हे साधारण 1 ते 2 मिनिट हे करायचं आहे आणि कडेने तुम्ही बघू शकता छान असं तेल आपल्या मसाल्यांना सुटलेलं आहे. आता इथे बघा हे व्यवस्थित असं भाजून झाल्यानंतर मग मी इथे साधारण पाव कप पाणी इथे टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित हे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर पुन्हा पाव कप पाणी टाकणार आहे, म्हणजे अर्धा कप पाणी आपण आधी या मसाल्यांमध्ये टाकून घेणार आहोत आणि अगदी छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकतात छान अशी तरी आलेली आहे मसाल्यांना. आता इथे बघा ह्या स्टेजमध्ये आपल्याला जे दाणे आहेत वालाचे तर ते टाकून घ्यायचे आहेत आणि या मसाल्यांमध्ये दाणे टाकताना अगदी हळूवार तुम्ही टाकायचे आहेत, नाहीतर त्याचे बारीक शिंतोडे तुमच्या अंगावर उडू शकतात आणि मग चटका लागू शकतो. तर आता हे दाणे मी यामध्ये टाकून घेणार आहे. दाणे टाकून झाल्यानंतर आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे छान मसाल्यांमध्ये मिक्स होतील आपले दाणे. आणि हे दाणे यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला फक्त 2 मिनिट हे दाणे यामध्ये असेच आपल्याला शिजू द्यायचे आहेत. तर हे बघा 2 मिनिट झालेले आहेत. आता त्यानंतर यामध्ये मी आता 2 ग्लास गरम पाणी आहे तर ते टाकून घेणार आहे. तर इथे बघा अशा पद्धतीची तुम्ही कुठलीही ग्रेव्हीची भाजी बनवत असाल तर गरम पाणीच तुम्ही त्यात टाकत जा, म्हणजे काय होईल त्याने तर्री पटकन येईल आणि छान अशी तर्री येते. आता हे पाणी टाकून झाल्यानंतर मी मिक्स करून घेणार आहे. सुरुवातीला मी 1 ग्लास पाणी टाकलं आहे, त्यानंतर मग दुसरं जे शिल्लक राहिलेलं पाणी आहे ते देखील मी टाकून घेणार आहे. साधारण आपल्याला 2 ते 2.5 ग्लास पाणी याला लागतं, कारण दाणे हे शिजायला वेळ लागतंय. आणि जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही कुकरमध्ये देखील ही भाजी बनवू शकता. त्यावेळेला मात्र तुम्ही फक्त 1 ग्लास पाणी टाकून मग 1 शिट्टी त्याची काढायची आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे.
मीठ टाकून झाल्यानंतर मी हे पुन्हा एकदा परतून घेणार आहे, म्हणजे मिक्स करून घेणार आहे. आणि त्यानंतर एक उकळी आल्यानंतर मग त्याला अशा पद्धतीने बघा एकदा आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि एक उकळी आल्यानंतर त्याला आपल्याला शिजायला ठेवायचं आहे. तर तुम्ही काय करायचं आहे तर लो फ्लेम करायची आहे आणि लो फ्लेमवर बघा अशा पद्धतीने कढईमध्ये किंवा पातेल्यात चम्मच ठेवायचा आहे आणि त्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिट याला शिजू द्यायचं आहे. तर इथे बघा मी झाकण काढून तुम्हाला दाखवते 10 मिनिटानंतर. तर बघा छान अशी तर्री देखील आलेली आहे आणि आपले दाणे देखील शिजून झालेले आहेत. तर ते चेक कसे करायचे तर एका डिशमध्ये दाणे टाकून बघायचे आणि त्यानंतर मग बघा अशा पद्धतीने हाताने दाबून बघायचे. तर आता आपले हे दाणे शिजलेले आहेत, म्हणजे भाजी आपली शिजलेली आहे. तर गरमागरम भाकरीसोबत तुम्ही ही भाजी खाऊ शकतात किंवा चपातीसोबत देखील खाऊ शकतात. तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह.